बातमी, राज्यातील विविध विकास प्रकल्पांच्या पाठपुराव्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी गेले 2 दिवस दिल्लीमध्ये अनेक नेत्यांच्या भेटी घेतल्या. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा, केंद्रीय आरोग्यमंत्री आणि भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda तसंच केंद्रीय संरक्षण मंत्री राजनाथ सिंग, केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन, केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान, केंद्रीय मंत्री मनोहरलाल खट्टर तसंच नीती आयोगाशी सुद्धा देवेंद्र फडणवीस यांच्या बैठका झाल्यात. तर फडणवीसांच्या दिल्लीवारीमध्ये त्यांनी राज्यासाठी कोणत्या प्रकल्पांबाबत चर्चा केली ते पाहूयात. महाराष्ट्रातील गावांना सिमेंट रस्त्यांनी जोडण्याबाबत चर्चा झाल्याची माहिती समोर येते आहे. समुद्रकिनाऱ्याच्या वाढत्या पातळीचं नैसर्गिक उपायांनी निराकरण करण्यासाठी प्रकल्प होतोय, त्या संदर्भात सुद्धा चर्चा झाली आहे. महापालिका शहरांमधून सांडपाण्याच्या प्रक्रिया करून उद्योगांसाठी पुनर्वापराचा प्रकल्प या संदर्भात सुद्धा चर्चा झाली आहे. तर विदर्भात खतांचा मोठा प्रकल्प उभारण्याबाबत सुद्धा चर्चा झाली आहे. सांडपाणी प्रक्रिया, बांबू क्लस्टर यासारख्या अनेक प्रकल्पांना गती देण्याबाबत सुद्धा चर्चा झाली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे दिल्ली दौऱ्यावरती होते. यावेळेस त्यांनी अनेक केंद्रीय मंत्र्यांच्या भेटी घेतलेल्या आहेत आणि राज्यात विविध प्रकल्प यावेत यासाठी त्यांनी या सर्व विविध नेत्यांसोबत, मंत्र्यांसोबत भेटी घेऊन चर्चा केलेली आहे, बैठका घेतलेल्या आहेत. अनेक उद्योगांसंदर्भातील सुद्धा चर्चा झालेली आहे. राज्यामध्ये अनेक महत्त्वाचे प्रकल्प यावेत, राज्यातील काही विकास कामांबाबत सुद्धा विकास प्रकल्पांसाठी देवेंद्र फडणवीस यांनी या मंत्र्यांसोबत, केंद्रीय मंत्र्यांसोबत चर्चा केलेली आहे, बैठक झालेली आहे. दिल्लीमध्ये अनेक नेत्यांच्या भेटीगाठी सुद्धा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घेतल्या. या भेटींमध्ये राज्यामध्ये विविध विकास प्रकल्पांसाठी चर्चा झाल्याची माहिती समोर येते आहे. यामध्ये प्रामुख्यानं महाराष्ट्रातील गावांना सिमेंट रस्त्यानं जोडण्याबाबतच्या प्रकल्पाबाबत चर्चा झाल्याची समजते. देवेंद्र फडणवीस हे दिल्ली दौऱ्यावरती होते आणि यावेळेस त्यांनी राज्यातील विविध विकास कामांबाबत केंद्रीय मंत्र्यांसोबत चर्चा केल्याची माहिती समोर येते आहे. समुद्रकिनाऱ्याच्या वाढत्या पातळीचं नैसर्गिक उपायांनी निराकरण करण्यासाठी सुद्धा प्रकल्प महाराष्ट्रामध्ये यावा यासाठी चर्चा झाली आहे. सोबतच पालिका शहरांमधून सांडपाण्याच्या प्रक्रिया करून उद्योगांसाठी पुनर्वापराचा प्रकल्प आणि या संदर्भात सुद्धा मंत्र्यांसोबत, केंद्रीय मंत्र्यांसोबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी चर्चा केलेली आहे, बैठक घेतल्याची माहिती समोर येते आहे. तर विदर्भामध्ये खतांचा मोठा प्रकल्प उभारण्यात यावा या संदर्भात सुद्धा चर्चा झाली आहे. सांडपाणी प्रक्रिया, बांबू क्लस्टर यांसारख्या अनेक प्रकल्पांना गती देण्याबाबत सुद्धा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिल्लीमध्ये केंद्रीय मंत्र्यांसोबत चर्चा केली आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी पंकज दळवी आपल्यासोबत जोडलेले आहेत. पंकज, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे दिल्ली दौऱ्यावरती आहेत आणि यावेळेस त्यांनी राज्यामध्ये विविध विकास प्रकल्प यावेत यासाठी चर्चा केली आहे.
Devendra Fadnavis दिल्लीत होते, त्याच्यानंतर एका कार्यक्रमाला काल गेले होते. नंतर आज त्यांनी अमित शाह असतील, राजनाथ सिंग असतील, वेगवेगळ्या प्रमुख नेत्यांची, वेगवेगळ्या अधिकारात असलेल्या व्यक्तींच्या त्यांनी ज्या त्या भेटी घेतल्या. अर्थात त्याच्यातून राजकीय संदर्भ जरी लावले गेले जात असले तरी सुद्धा या बैठकीमागे राज्यातल्या विकास कामांचा विषय असल्याचं त्यांच्याकडनं स्पष्ट करण्यात आलेलं आहे. राज्यामध्ये अनेक प्रकल्प, इन्फ्रास्ट्रक्चर प्रकल्प आहेत, इरिगेशन म्हणजे सिंचनाशी रिलेटेड प्रकल्प आहेत, अनेक महत्त्वाकांक्षी ट्रान्सपोर्टेशनचे प्रकल्प आहेत. या सगळ्या प्रकल्पांच्या बाबतीत निधी कसा आणता येईल, त्याच्यामध्ये अडचणी काय आहेत, त्या अडचणी कशा दूर करता येतील, या सगळ्या गोष्टींसाठी या भेटी घेतल्याचं समजतंय.
जी, एकीकडे मात्र काही मंत्र्यांचे राजीनामे येऊ शकतात या संदर्भात सुद्धा चर्चा झालेलीची माहिती समोर येते आहे. मात्र दुसरीकडे देवेंद्र फडणवीस यांनी हे विकास प्रकल्पांसंदर्भात चर्चा केलेली आहे. मंत्र्यांचे राजीनामे सुद्धा घेतले जाऊ शकतात का, या संदर्भात काही चर्चा झाल्याची माहिती आहे?
ज्या वेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या प्रमुख नेत्यांच्या भेटी घेतल्या आहेत, विशेषतः अमित शाह यांची भेट घेतलेली आहे. राज्यामध्ये परिस्थिती थोडीशी वेगळी असताना ती भेट घेतलेली आहे. सरकारमधल्या 4 मंत्र्यांचे राजीनामे विरोधकांकडून आक्रमक पद्धतीने मागितले जात आहेत. अनेक त्यांनी केलेल्या विधानांमुळे सरकारची आणि परिणामी सरकारमध्ये प्रमुख भूमिकेत असलेल्या भाजपाची प्रतिमा मलिन होते की काय अशी शक्यता निर्माण झाली आणि त्या पार्श्वभूमीवरती ही भेट आहे. त्यामुळे निश्चितच या बाबतीमध्ये चर्चा झाली असणार. अर्थात राजीनामे घेतले जातील का, त्यांच्यावरती कारवाई केली जाणार का, या प्रश्नाची उत्तरं अजून मिळू शकलेली नाही आहेत. मात्र ज्या बॅकग्राऊंडला, ज्या पार्श्वभूमीवरती त्यांनी या भेटी घेतल्या आहेत त्याच्यातून निश्चितच राजकीय महत्त्व आणि त्याला राजकीय अर्थ सुद्धा तितकेच महत्त्वाचे असणार आहेत.
जी, मात्र पंकज, आज दिवसभर सामनातील लेखाची जोरदार चर्चा आहे, सामनामधल्या बातमीची.
सामनामधल्या बातमीची जोरदार चर्चा आहे. सामन्यामध्ये बरेच आरोप सामनामधून करण्यात आले आहेत. 8 मंत्र्यांची नावं त्यांनी घेतली आहेत ज्यांचा राजीनामा दिला जाऊ शकतो, खांदेपालट होऊ शकतं, नेते मंत्री बदलले जाऊ शकतात, नवीन मंत्र्यांचा समावेश होऊ शकतो.
ठीक आहे.
यासोबतच एकनाथ शिंदे आणि श्रीकांत शिंदे यांच्यावरती सुद्धा गंभीर आरोप केले. निश्चितच या सगळ्याचा परिणाम जो आहे तो सरकारच्या प्रतिमेवरती आणि परिणामी भाजपच्या प्रतिमेवरती होतो. त्यामुळे ह्या विषयाची निश्चितच चर्चा झाली असणार असं वाटतंय.
जी पंकज, धन्यवाद दिलेल्या या माहितीबद्दल. तर आपल्यासोबत माझे वरिष्ठ सहकारी चंद्रकांतजी शिंदे सुद्धा जोडलेले आहेत. चंद्रकांतजी, देवेंद्र फडणवीस यांनी राज्यातील विविध विकास प्रकल्पांच्या पाठपुराव्यासाठी चर्चा बैठका दिल्लीमध्ये घेतल्यात अशी चर्चा आहे, अधिक माहिती या संदर्भात.
जगदीश, आपण जर बघितलं तर गेल्या 2 दिवसापासून म्हणजे कालपासून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे दिल्लीमध्ये आहेत आणि दिल्लीमध्ये त्यांनी म्हणजे पॉलिटिकल चर्चा झालीच असावी त्याबाबत आपल्याला अजून काय कळलेलं नाहीये, परंतु राज्यातील विकास जे प्रकल्प आहेत तर त्या प्रकल्पांत कसे मार्गी लागतील याचा पाठपुरावा घेण्यासाठी त्यांनी दिल्लीत 2 दिवस ठाण मांडलं आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शाह, केंद्रीय आरोग्यमंत्री, भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda, केंद्रीय संरक्षण मंत्री राजनाथ सिंग, केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन, केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान, केंद्रीय मंत्री मनोहरलाल खट्टर आणि नीती आयोगाशी त्यांच्या बैठका झाल्या आणि या बैठकामध्ये त्यांनी राज्यातील जे विविध प्रकल्प आहेत आणि या प्रकल्पांना केंद्रीय आर्थिक व्यवहार मंत्रालयाकडून परवानगी देण्याची मागणी त्यांनी निर्मला सीतारामन यांच्याकडे केली.
हम्म हम्म
त्याशिवाय महाराष्ट्राने आपली अर्थव्यवस्था सर्व निकषांवर उत्तम राखल्याबद्दल निर्मला सीतारामन यांनी यावेळी मुख्यमंत्र्यांची प्रशंसाही केली आहे.
हम्म
आणि या ज्या महाराष्ट्राचे जे प्रकल्प आहेत तर त्याच्यामध्ये 1000 लोकसंख्या असलेल्या गावांना कॉन्क्रीट रस्त्याने जोडण्यासाठीचा एक प्रकल्प आहे आणि या प्रकल्पासाठी आशियाई डेव्हलपमेंट बँकेकडून 1 अब्ज डॉलर्स म्हणजे जवळजवळ 8,600 कोटी रुपये इतका आर्थिक सहाय्य मागण्यात आलंय. तर ते आपल्याला ताबडतोब मिळावं किंवा ते त्याचं वितरण लवकरात लवकर व्हावं अशी मागणी निर्मला सीतारामन यांच्याकडे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस केली. याशिवाय विदर्भात जो खताचा प्रकल्प आहे तर त्याच्या संदर्भात त्यांनी JP नड्डांशी भेट घेतली. तर अशा विविध विकास प्रकल्पांसाठी त्यांनी भेटी घेतल्या आहेत आणि हे प्रकल्प आगामी 2 ते 3 वर्षात कसे मार्गी लागतील याबाबत त्यांनी ह्या सगळ्यांशी चर्चा केली आहे.
हम्म
यासोबतच ते नीती आयोगाचे मुख्य कार्यकारी अधिकारी BVR Subramaniam आणि सदस्य राजीव गाबा यांचीही भेट घेतली. याच्यामध्ये त्यांनी FRBM ची मर्यादा जी 25% आहे ती महाराष्ट्रात 18% राखल्याबद्दल नीती आयोगाने भारताची प्रशंसा केली आहे. तर अशा सगळे विकास प्रकल्प असून या विकास प्रकल्पाच्या कामांसाठी मुख्यमंत्र्यांनी दिल्लीमध्ये ह्या विविध नेत्यांच्या भेटी घेतल्याची माहिती आहे. आणि याशिवाय जी काही राजकीय चर्चा जी असेल ती सुद्धा त्यांची झाली असावी. जगदीश,
जी, मात्र चंद्रकांतजी, गेल्या काही दिवसातील राज्याचं वातावरण, राज्यातील अनेक मंत्र्यांची काही वादग्रस्त विधानं, वादग्रस्त कृती आणि या सर्व पार्श्वभूमीवर सामनामधून सुद्धा बातमी समोर येणं, अनेक मंत्र्यांचे राजीनामे घेतले जातील असं म्हटलं जातं. या सर्व पार्श्वभूमीवर देवेंद्र फडणवीस यांचा हा दिल्ली दौरा आहे, याकडे कसं बघता येईल?
नाही, मुख्यमंत्री कालच दिल्लीला गेले, सामनामध्ये बातमी आज आली आहे आणि सामनामधली बातमी आणि मुख्यमंत्र्यांच्या दिल्ली दौऱ्याचा काही संबंध असेल असं मला वाटत नाही.
हम्म हम्म
परंतु गेल्या काही दिवसामध्ये महाराष्ट्रातील मंत्र्यांबद्दल जे काही घटना बाहेर आल्या आहेत त्याच्यामुळे महाराष्ट्र सरकारचं थोडं एक बदनामीसारखं झालेलं आहे.
हम्म
तर त्याच्या संदर्भात अमित शाह आणि नड्डा यांच्याशी चर्चा झाली असावी, कारण ह्या ज्या चर्चा आहेत त्या बंद दाराआड होतात. परंतु आपण जर बघितलं तर 2 दिवसापासून मुख्यमंत्री तिथे असल्याने त्यांनी नक्कीच ह्या विषयावर चर्चा केली असावी. जगदीश,
जी, कारण चंद्रकांतजी, महायुतीमधले हे सर्व मंत्री आहेत, सत्ताधारी पक्षामधले, यांच्या या वागण्यामुळे भाजपाचं नाव सुद्धा कुठेतरी कमी होते, त्यामुळे या संदर्भात भाजपाचं नाव सुद्धा खराब होतंय. या सर्व पार्श्वभूमीवर चर्चा नक्की झाली असेल असं वाटतंय?
हा तेच मी आता तेच म्हटलं ना की ह्या सगळ्या पार्श्वभूमीवर म्हणजे राज्यामध्ये महायुतीचं सरकार आहे आणि एकनाथ शिंदेच्या Shivsena आणि अजित पवारांच्या NCPचे काही मंत्री ते सतत वादात सापडलेले आहेत आणि त्यांचे वेगवेगळी उदाहरणं आपल्या समोर आहेत.
हम्म
कोकाटेंचं उदाहरण ताजंच आहे. तर ह्या सगळ्या प्रकरणावर अमित शहानी त्यांची माहिती, अमित शहानी देवेंद्र फडणवीसांकडून माहिती घेतलीच असेल आणि ह्या विषयावर त्यांची चर्चा नक्कीच झाली असेल. जगदीश.
ठीक आहे चंद्रकांतजी, धन्यवाद दिलेल्या या प्रतिक्रियेबद्दल. तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे दिल्ली दौऱ्यावरती आहेत आणि यावेळेस राज्यातील विकास कामांबाबत, विकास प्रकल्पांबाबत त्यांनी अनेक केंद्रीय मंत्र्यांसोबत चर्चा केलेली आहे, बैठका घेतलेल्या आहेत.